Hello hi friends, Home Fashion Art या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये स्टार ⭐ शेप पायपुसणं दोन कलर वेगवेगळ्या कलरमध्ये कसं बनवायचं ते सांगणार आहे. त्याच्यासाठी मी हा एक कलर घेतलेला आहे आणि हा एक कलर घेतलेला आहे. तर माझं हे बऱ्याचपैकी बनवून झालेलं आहे. तर मी तुम्हाला यात एक पाकळी कशी बनवायची ते मी या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तुम्ही तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, मी इथं एक पाकळी बनवून झाली, त्याच्यानंतर हा कलर काय केला, स्टिच करून घेतला आहे. तर मी किती यात चोवीस फासे टाकले. तर आपण याची एक लाईन कंप्लीट करू. चोवीस चोवीस फासे ह्या सुईत घेऊ आणि पुन्हा या सुईमध्ये घेऊ. तर आता माझी ही एक लाईन हो पूर्ण कंप्लीट झालेली. मी सर्वच्या सर्व चोवीसचे चोवीस फासे या सुईत घेतले आणि पुन्हा काय केलं, या सुईत घेतले. तर आपल्याला आता काय करायचं, हा वरती स्टार शेपचा आकार येण्यासाठी बारा फाशांपर्यंत वरती एक एक फासा वाढवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एक एक फासा कमी करत चालायचा. हे बघा, मी इथे हा एक फासा वाढवलेला आहे आणि आपल्याला इकडच्या बाजूने हे दोन फासे सोडून संपूर्ण संपूर्ण फासे या सुईत घ्यायचे आणि पुन्हा त्यात सुईत घ्यायचे आहे. तर माझे हे बघा इकडनं आता हे एक आणि दोनच फासे राहील. तर आपण काय करू, ही स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घेऊ, सुया सुयांचे टोकं फिरवून घेऊ आणि ज्या सुईमध्ये दोन फासे राहिले आहे त्या सुईमध्ये पुन्हा हे फासे घेत चालायचं आहे. आता हे सर्वच्या सर्व या सुईमध्ये आपण फासे घेऊया. घेतल्यानंतर पुढच्या वेळेस आपल्याला परत एक फासा वाढवत जायचा आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक दोन दोन फासे सोडून बारापर्यंत एक एक फासा वाढवत जायचा आणि त्याच्यानंतर बाराच्या पुढे काय करायचं आहे, एक एक फासा आपल्याला कमी करत जायचा आहे. जर तुम्हाला पायपुसणं विणकामाची गाठ येत नसेल तर तुम्ही माझ्या याच्या अगोदरचे व्हिडिओ बघू शकता, त्यानुसार तुम्ही गाठ शिकलात तुम्हाला कोणत्याही आकाराचं कोणत्याही डिझाईनचं पायपुसणं बनवता येऊ शकतं. आता हे सर्व माझे काय झालं, या सुईत घेऊन झाले. आपण पहिल्या वेळेस एक वाढवला आणि इकडच्या बाजूने दोन फासे सोडले. तर आपण आता पण काय करू, इकडनं एक फासा वाढवून घेऊ आणि इकडनं दोन सोडले होते तर चार फासे आपल्याला सोडायचे आहे. बाकी उरलेले हे पुढचे फासे आहे ते सर्वच्या सर्व या सुईत घेऊन पुन्हा त्या सुईत आपल्याला घ्यायचे आहे. आत्ता मी इकडनं हे चार फासे सोडले, एक दोन तीन आणि चार. सुयांची टोकं फिरवून घेऊ, स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घेऊ आणि ते फासे ज्या सुईत घेतले ते सर्वचे सर्व फासे चार फासे सोडले आहे त्या बाजूच्या आपण सुईमध्ये घेणार आहोत.
आता माझे सर्व फासे या सुईत घेऊन झाले. आता आपण काय करू, इथे एक फासा पुढे वाढवून घेऊ आणि इकडच्या बाजूने किती दोन सोडले होते तर आपल्याला सहा फासे सोडायचे. हे सर्व पुन्हा या सुईत घेऊन पुन्हा त्या सुईत आपल्याला घ्यायचे आहे. आता मी इथे काय केलं, सहा सोडले आहे बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा. त्याच्यानंतर स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून सुईचे टोकं फिरवून पुन्हा जसेच्या तसे आपण सहा सोडले आहे त्या बाजूच्या सुईमध्ये सर्व फासे घ्यायचे आहे. हे सर्व काय झाले आता घेऊन झाले. आता पुन्हा आपण काय करू, इथे एक फासा वाढवून घेऊ. इकडनं सहा सोडले होते तर आठ सोडायचे. त्याच्यानंतर ही लाईन ह्या सुईत घेऊन पुन्हा या सुई, त्याच्यानंतर पुन्हा एक फासा वाढवून दोन सोडायचे म्हणजे दहा सोडायचे आणि पूर्ण हे फासे ह्या सुईत घेऊन या सुईत घेत. त्याच्यानंतर पुन्हा एक फासा वाढवून बारा फासे सोडायचे. हे सर्व या सुईत घेऊन या सुईत घ्यायचे. मी थोडं कंप्लीट करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता बघू बघू शकता तुम्ही, हे बघा मी बारापर्यंत आली, एक दोन तीन चार पाच सहा, सहा सहा बारा. आणि इथं काय केलेलं आहे, प्रत्येक वेळेस एक एक फासा वाढवलेला आहे. म्हणजे बघा आपला उंच भाग हा तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पुढे दो एक फासा कमी करीत जायचा प्रत्येक वेळेस. इकडनं दोन सोडायचे, एक फासा कमी करायचा. पहिल्या वेळेस काय केलं, इकडनं दोन सोडून एक फासा वाढवला, तर आपल्याला हे वेळेस इकडनं दोन दोन फासे सोडून एक फासा कमी करायचा, म्हणजे दोन फाशांचा मिळून एक फासा करायचा. म्हणजे आपला काय झालं, एक फासा कमी झाला. तर बघा हा एक फासा, हा एक फासा आणि हा एक फासा, तर हे दोघांचा मिळून आपण एकत्र एक फासा बनवू. म्हणजे काय होईल, आपला एक फासा कमी होईल. हे दोन फाशांचा मिळून मी एक फासा केला म्हणजे एक फासा कमी झाला. आणि आपण आता काय केलं, बारापर्यंत सोडले तर आपल्याला इकडनं चौदा सोडायचे आहे. बाकीचे उरलेले सर्वच्या सर्व या सुईत घेऊन पुन्हा त्याच सुईमध्ये घ्यायचे आहे. पायपुसणं विणायची गाठ जर जमली तर तुम्हाला पायपुसणं विणणं खूप सोपं जाईल. तुम्हाला कोणत्याही डिझाईनचं कोणत्याही प्रकारचं पायपुसणं बनवता येऊ शकतं, फक्त गाठ शिकणं मेन आहे. ते बघा आता आपण चौदा सोडले, सुयांची टोके फिरवून घेऊ, स्ट्रिप्स इकडच्या बाजूला काढून घेऊ आणि हे फासे जे त्या सुईमध्ये घेतले ते सर्वच्या सर्व फासे काय करू, पुन्हा जसेच्या तसे या सुईमध्ये उतरवून घेऊ.
सर्व फासे काय झालं या सुईत घेऊन झाले. आता पुन्हा काय करायचं आहे, दोन फाशांचा मिळून हा एक फासा आणि हा एक फासा, दोन फाशांचा मिळून एक फासा करायचा, म्हणजे एक फासा कमी झाला. आता चौदा सोडले तर, तर आपण इकडच्या बाजूने किती सोळा फासे सोडणार आहोत. उरलेले सर्व जसेच्या तसे या सुईत घेऊन पुन्हा त्याच सुईत घेणार आहोत. हे पण आता काय झालं, कंप्लीट झालं. आता पुन्हा आपल्याला एक फासा इकडनं काय करायचा, कमी करायचा. दोन फाशांचा मिळून एक फासा केला म्हणजे काय झाला, एक फासा कमी झाला. आणि आपण आता सोळा सोडले होतं, इकडच्या बाजूने किती अठरा सोडणार आहोत. पुढचे फासे जसेच्या तसे या सुईत घेऊन पुन्हा या सुईत घेणार आहे. त्याच्यानंतर काय करू, एक फासा कमी करू, वीस सोडू. त्याच्यानंतर एक फासा कमी करू आणि बावीस सोडू. असे करून आपल्याला पूर्ण चो लास्टला आपले किती चोवीसच फासे राहतात. हे बघा आता मी आता थोडं कंप्लीट करते एक दोन लाईन आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता लास्टला तीन फासे शिल्लक राहिले, तर तीन फाशामध्ये दोन फाशांचा मिळून एक फासा केला आणि हा एक फासा म्हणजे लास्टला किती दोनच फासे उरले, म्हणजे आपले चोवीस फासे बरोबर चोवीसचे चोवीसच येतात. आपण जे फासे वाढवले आहे ते इथं घटले जातात. बारापर्यंत एक एक वाढवायचा आणि बारा ते चोवीसपर्यंत काय करायचं आपल्याला एक एक कमी करायचं. बघा आपले चोवीसचे चोवीस फासे पुन्हा जसेच्या तसे शिल्लक राहिलेले आहे. तर बघा मी तुम्हाला ही एक पाकळी बनवून दाखवली आहे, तुम्ही असंच पुढं बनवा म्हणजे तुमचं पायपुसणं बनवून रेडी कंप्लीट होईल. तर माझं आता हे पायपुसणं बनवून रेडी कंप्लीट झालेलं आहे, फक्त स्टिच करायचं बाकी राहिलेलं आहे. तर आपण ही लास्टला काय करणार आहोत, दोन फाशांचा मिळून एक फासा करत लास्टला इकडं कडेला जायचं आहे, त्यासाठी स्टिच करायला म्हणजे ह्या गाठ काय होतील आपल्या सुटणार नाही. तर हे दोन फाशांचा मिळून मी एक फासा केला, हा फासा पुन्हा ह्या सुईत टाकून घ्यायचा, पुन्हा दोन फाशांचा मिळून एक फासा करायचा. लास्टपर्यंत आपण तसंच करत जाऊया. हे बघा आता मी इथे लास्टला आली आहे, दोन फाशांचा मिळून एक फासा असं कंप्लीट केलेली. तर सुई काढून घेतली आणि कट करून घेते असं. तर अशी गाठ टाकून घेऊया आपण, म्हणजे असं हे बघा असं पूर्ण माझं काय झालं स्टिच करून झालेलं आहे. तर माझा दोन फाशांचा मिळून एक फासा मी इथं लास्टपर्यंत आलेली आहे. आता हा सुई आणि दोरा घेतलेला आहे, तर स्टिच करताना आपल्याला इकडच्या बाजूने इकडनं स्टिच करीत जायचं आहे. ते बघा आता मी इथून स्टिच करीत चालले इकडच्या बाजूला, मी इथून आता इथपर्यंत स्टिच करीत जाते पुढे पुढे.
तर हे बघा, बघू शकता माझं स्टिच करून झालेलं आहे. मी दोरा पण कट करून घेतलेला आहे. बघू शकता पाकळ्या खूप छान अशा बनवून पूर्ण माझं कंप्लीट बनवून रेडी झालेलं आहे. चोवीस फाशांचं स्टार शेप पायपुसणं बनवलेलं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.